नमस्कार आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क आवाज चा। कोटीच्या भ्रष्टाचारात कंत्राटी ठेकेदाराने केला स्वतःचा विकास शेतकरी कष्टकरी व सर्वसामान्य जनतेच्या मुलाबाळांचे जीवनमान उंचावण्यासाठी व जिल्हा परिषद शाळा यांच्या पटसंख्येत वाढ होण्याकरिता शाळेतील मुलांची गळती कमी होणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय स्तरावर शाले पोषण आहार मिड डे मिल्क ही योजना एकोणीसशे पंच्याण्णव साली अंमलात आणली सुरुवातीला या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना धान्य डाळी दिल्या जात असे परंतु दोन हजार दोन पासून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार शालेय विद्यार्थ्यांना अन्नपदार्थांऐवजी शिजवलेले अन्न मुलांना देणे सक्तीचे झाले मुलांना किती अन्न मिळाले पाहिजे याचे निकष पुनरावलोकन करून वारंवार बदलले जातात दोन साली तीनशे कॅलरी दिल्या जात होत्या हे प्रमाण आता एक पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना चारशे पन्नास कॅलरी व बारा ग्रॅम प्रोटीन व सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे कॅलरी व वीस ग्रॅम प्रोटीन असणारे शिजवलेले अन्न देणे व वर्षातील किमान दोनशे दिवस शिजवलेले अन्न देणे बंधनकारक आहे ही योजना यशस्वीरित्या राब राबविण्याकरिता विविध जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेवर व अनुदानित शाळेवर ठेकेदारांमार्फत शासकीय तांदूळ व धान्य मालाचे वितरण केले जाते आता या योजनेचे नामांकन पंतप्रधान मंत्री पोषण शक्ती निर्माण योजना यात करण्यात आल्या आहे त्याचबरोबर याच योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यामध्ये जगदंबा एंटरप्राइजेस यांच्या मार्फत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे शासकीय तांदूळ व धान्य मालाचा वाटप वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यात परिषद शाळा व अनुदानित शाळा स्तरावर केला जातो ज्यामध्ये मंगरुळ पीर येथे वास्तव्यास असणारे मुनिमजी यांनी जिल्हा परिषदच्या शैक्षणिक याच योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यामध्ये जगदंबा इंटरप्राइजेस यांच्या मार्फत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे शासकीय तांदूळ व धान्य मालाचा वाटप वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळा व अनुदानित केला जातो ज्यामध्ये पीर येथे वास्तव्यास असणारे मुनिमजी यांनी जिल्हा परिषदच्या शैक्षणिक विभागात कंत्राटी पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याला हाताशी घेऊन शाळेवर जाणाऱ्या जगदंबा इंटरप्राइझेसच्या ओरिजिनल बिल पावत्यांची नकली पावती तयार करून हेराफेरी केली तसेच शाळेचे हेडमास्तर यांच्या खोट्या शिक्क्या मारून शंभर कोटी रुपयांचे खोटे बिले काढून करोडो रुपयांची काळी माया गोळा केले असल्याचे पुरावे विकास दाभाडे यांच्याकडे असल्यामुळे सदर प्रकरणाची पूर्णपणे शहानिशा करून तक्रार निवारण दिनाच्या दिवशी दिनांक वीस जून रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय वैभव वाघमारे साहेब यांच्यासमोर सुनावणी आयोजित करण्यात आल्याची तक्रार करते विकास दाभाडे यांनी सांगितले मी यामध्ये मी एकटाच नव्हे तर माझ्यासोबत आणखी एक जण दोन हजार तेवीस चोवीसच्या च्या शैक्षणिक सत्रात संबंधित ट्रान्सपोर्ट ठेकेदार आणि मुनिमजी यांनी घोटाळा पुरावे घेऊन या हजर असणार असे देखील त्यांनी विश्वसनीय सूत्रात सांगितले विकास दाभाडे आणखी जण येत्या वीस तारखेला सुनावणी दरम्यान हजर होणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून खुलासा मुंगधार चना या प्रकरणात मुनिमजी ठेकेदार आणि कंत्राटी कर्मचारी हे दोषी आढळल्यास यांनी गोळा केलेल्या काळ्या मालमत्तेची चौकशी करण्याकरिता प्रकरण आणि ईडीकडे सादर करणार असल्याचे तक्रारदार यांनी सांगितले मुनिमजी यांनी हेडमास्तरांना देखील शिकवली शाळा वाहनांमधून शाळेपर्यंत हे मुनिमजी मोठ्या शिताफीने बदलून सदर शासकीय तांदूळ व इतर धान्यादी मालात हेराफेरी करून हेडमास्तरांचे डुप्लिकेट सही शिक्के मारून शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे विविध ठिकाणी काळी मायातून विविध ठिकाणी संपत्ती गोळा केली जात आहे वीस जूनला मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या तक्रार निवारणा दिवशी सुनावणी सुनावणी दरम्यान सदर प्रकरणात जगदंबा इंटरप्राईझेसचे ठेकेदार मुनिमजी ट्रान्सपोर्ट आणि जिल्हा परिषदच्या शैक्षणिक विभागातील कंत्राटी कर्मचारी दोषी आढळल्यास सदर प्रकरणात आणखी किती अधिकारी कर्मचारी यांनी या शंभर कोटी रुपयांच्या वाहत्या गंगेत हात धुतले याची चौकशी सीबीआय आणि ईडी मार्फत निश्चित होणार असे देखील तक्रारकर्ते यांनी सांगितले धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस